अरे बाबा, परत नाही.
अरे जय, खाली जा ना.
आणखी कपडे मोले आता परत जाऊ तू. विशाल भाऊ, ओय, ये ना, ये बाबा. आंघोळ जाऊन मी नंतर ये नंतर. पहिले बाथरूम जाऊन लगेच निघत मी. ओय.
अरे जय, खाली जाऊ नका बाबरे.
ए, हे रे, इकडे या.
आता काय आले?
ए, ए, जय.
आम्ही पण दरवेळी
व्हिडिओ बंद करता.
जायला मी फक्त फोन ठेवला नाही. 5:30ला सगळ्यांना बरोबर फोन दिले.
तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचा नवीन व्हिडिओमध्ये आणि Rohit Patil 9771 YouTube चॅनलवर ते सहर्ष स्वागत आहे. तर आपला ट्रिपचा दुसरा दिवस आणि सर्व मित्रमंडळी आपली बघा गेलेली आहे. मी एकटाच फक्त वरलो होतो आंघोळ करायची, माझी लेट आंघोळ झाली आणि माझ्यासाठी थांबलेला हा मित्र यश. तर चला, सर्व आपल्या गाडीमध्ये गेलेल्या आहेत बॅगा, आमच्याच बॅगा फक्त बाकी आहेत. तर चला, आम्ही रूम चेकआउट करतो. तर भेटूया खाली गेल्यानंतर. Bye bye. तर चला मित्रांनो, डे 2 आता चालू झालेला आहे आपला. Day 2, day 2, day 2.
भेटो.
<laughs> तर चला मित्रांनो, आता नाश्ता वगैरे आम्ही करून घेतो आणि मग मंदिरामध्ये जातो, दर्शन घेतो आणि मग पुढच्या प्रवासाला स्टार्ट करतो. भेटूया थोड्याच वेळानंतर. Bye bye. Bye bye.
Bye bye.
उई. ओ डोसा, पिऊ डोसा. बघ कसं खातान बघ. तर चला मित्रांनो, नाश्ता वगैरे आमचा झालेला आहे. नाश्त्याला कसा इकडे लसूण कांदा नसतो ना, त्याच्यासाठी थोडी टेस्ट नसते, पण काय हरकत नाही, बाहेर आल्यावर आपण पण ॲडजस्ट करा. तर पाहू शकता आपले हे, आपण इथं इकडेच राहिलो होतो, हे रूम आपले. हे बघा, एकटा टायगर आहे, एकटा टायगर.
तर चला मित्रांनो, आता आपण पहिल्यांदा जाऊ दर्शन घेण्याकरिता. दर्शन घेऊ आणि मग पुढच्या प्रवासाला आपण निघूया. तर चला भेटूया नॉन स्टॉप. इकडून कुठे जायचं आपण? इकडून आपण सोमनाथला जाऊ. असा कष्टभंजन हनुमानाचं, बजरंग बलीचं दर्शन घेऊ आणि मग पुढच्या प्रवासाला निघूया. तर हे बघा, 3, 4, बाकी 5, 6, 7 आणि मी 8. Bye bye. आता गाड्या सुटल्या. बजरंग बली की जय. तर चला निघालो आता आम्ही दर्शनाकरिता. बोला बजरंग
राम ना.
Smile action. तर चला मित्रांनो, दर्शन वगैरे आपला 10 ते 15 मिनिटात झाला आणि आपल्या समोर बजरंग बली हनुमंतरायाची खूप देखणे असा स्मारक आहे, मूर्ती आहे, पाहू शकता तुम्ही.
King of Salangpur.
यांचा बाला तो
गाडी आठ
हवा.
ते चार जागी स्कूटर राहिली, ती काय बाईक आहे का? ती टर्न रपकीला मारल्या पलटेल.
तर गाडी आता थोडी विश्रांतीसाठी थांबलेली आहे. चला मित्रांनो, आता मी इथून घेतलंय जेवण पार्सल. आता आपण रोडला जाऊ आणि मग भोजनाचा आस्वाद घेऊ. तर चला भेटूया आता डायरेक्ट जेवण करायला गेल्यावर.
घे ना, आपण आहे बेसू ना मग.
नाही तर आहे ना मग.
चपाती.
पनीर पनीर.
हे भाकर चांगली आहे का?
मी करणार दिली आपण.
निसर्गरम्य वातावरण आणि त्यात जेवणाचा आस्वाद एकदम चुम्मा. रे काजू कतरी फोडणार उंड्यावर उंड्यावर भांगर झाल्या ग.
करण.
हे काजू कतरी.
घे ना काजू कतरी.
लारू देत नाही.
तर चला, आमचं जेवण झालेलं आहे मस्त. आता आम्ही निघतो नॉनस्टॉप थेट सोमनाथ. ओम नमः शिवाय. हा चालेल. <laughs> तर चला, फायनली आपण पोहोचलेलो आहोत सोमनाथला. संध्याकाळचे वाजले कंप्लीट 6.
सोमनाथ. हे जे.
ओम नारायण स्वाहा, ओम सत्यमेव स्वाहा.
हे टिंगला नको रे.
थांब रे. अरे नारे ज्यादा.
मित्रांनो, चला आता आपण चालूय दर्शनाला आणि आपल्या 12 ज्योतिर्लिंग मधली ही पहिली ज्योतिर्लिंग मानली जाते, तुम्ही पाहू शकता.
काय योगा योगा आहे का आमच्या रोहित पहिला.
आणि काय योगायोग, मी पण माझी पण पहिलीच ही ज्योतिर्लिंग असेल. म्हणजे मी पण आता आजपासून या दर्शनापासून ज्योतिर्लिंग स्टार्ट करतो.
तर आता मोबाईल लॉकरमध्ये ठेवतो, काही फुटेज तुम्हाला दिसणार नाही. भेटूया दर्शन झाल्यानंतर. बाय बाय. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. Bye bye.
तर नमस्कार मित्रांनो, दर्शन अप्रतिम झाला आणि जी सोमनाथ महाराजांची जो पूर्ण चरित्र आहे, मंदिर कसा जीर्णोद्धार झाला, किती वेळा झाला, किती वेळा तोडला, कोणी काय केला, ती सर्व कथा लेझर शोने आपल्याला दाखवली जाते. तर आम्ही तो काहीतरी 35 का 40 मिनिटाचा लेझर शो होता, खूप छान पद्धतीने तो पण आम्ही बघितला. तुम्ही पण आले सोमनाथ मंदिरला तर रात्रीच्या टायमाला लेझर शो असतो, 2 शो असतात, तर नक्की एकदा बघा, खूप छान. हे बघा, आतमध्ये काहीच अलाउड नाही, नाही आपला बेल्ट, नाही वॉलेट, नाही वॉच, नाही मोबाईल, नाही चावी, काहीच अलाउड नाही. त्याकरिता आम्ही तुम्हाला काही आतमधले फुटेज नाही दाखवले, पण छान पद्धतीने आपला ज्योतिर्लिंगचा पहिला दर्शन झालेला आहे.
मंदिर दाखव, मंदिर.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. मंदिर दाखव. सांग या बरं.
तर चला मित्रांनो, आता रूम वगैरे आम्हाला भेटल्यात, बॅगे वगैरे आपण काढून ठेवलेले आहेत. खूप अक्षरशः कंटाळलो. पहिल्यांदा आता आपण जेवण करतो आणि मग रूमवर गेल्यानंतर पुन्हा एकदा भेटतो. स्किप करू नका, कंटिन्यू राहा. Bye bye.
Bye bye.
सगळे सुस्तावले ना आता. हे बघा, जेवण खाऊन निघले इथले. मी कळ ना होता सोमनाथ सागर रेस्टॉरंट. सोप बरीच खाल्ली तुम्ही.
यांचा आपला नाश्ता बनवा.
हा, तर चला, मस्त पेट पूजा मी केलेली आहे. आज थोडा जास्त ट्रॅव्हलमध्ये आम्हाला त्रास झाला.
मी आता का स्टँड बायला वीक टाकायला लागेल मला.
तर चला आता रूमवर जाऊ. 2 रूम घेतले आपण, एक वरती आहे, एक खाली आहे.
खाली आहे.
आपण घ्या, आपण वरती जाऊ.
काय
मोन्यादा, तू, मी, आपण वरती जाऊ रूमवर.
काय आपण द्या.
चला दाखवतो तुम्हाला पुढचा प्रवास रूमवरचा.
काय आले ना ते बघ, काय आले बघ.
Bye bye.
Mathur Mathur राहिले.
मथुरनी. ओम नमः शिवाय. आपला नंदी येतो.
म्हणजे आहे का?
हा,
तू पण बाटलीला होता आले.
बाटली ना वजन होईल याला. तर चला मित्रांनो, हा आपला आहे आजचा मुक्काम.
बाटला.
हे बघा, ही एक आपली रूम आणि सेकंड रूम वरती आहे. तर चला जाऊया वरती. एक रूम आपली मस्त एसी. तर चला भेटूया आता. तर चला मित्रांनो, आता हा ब्लॉग इथेच एंड करूया. डे 2 एंड. भेटूया पुढच्या दिवसात, तिसऱ्या दिवसात. तर चला गुड नाईट. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, good night, good night. <laughs>